डाइवर्ट हो गया मुद्दा. वो माता हमारी भी माता है. आष्टी तालुका बीड़ में चार सौ सत्तर गाय संभालने वाला मुसलमान पद्मश्री पाता है, वो गोबर निकालता है उसका, पेशाब भी निकालता है उसका. इसमें धर्म कहाँ आ गया यार? बिरयानी को हमसे क्यों जोड़ रहे हो? बिरयानी दूसरा भाव भी तो खाता है ना, उधर नहीं देख रहे हो तुम. इसलिए ये बात बहुत तकलीफ की है. आपको खिंडी में पकड़ के मारा जा रहा है, रोजगार छीना जा रहा है, तकालीफ दी जा रही है. Qureshi is not the different of the Muslim community, Qureshi is our community. इसलिए आप सब लोग हम तुम्हारे साथ हैं. जहां बुलाएंगे, जहां जाना है हम आएंगे. पुलिसों को दोष देने की जरूरत नहीं है, पुलिस वाला उनका होता है कि नहीं होता है इसकी संशोधन की जरूरत नहीं है. अल्लाह तुम्हें मदद करे, अल्लाह तुम्हारे आंदोलन को कामयाब करे और तुमको सबको खुश रखे. आमीन.
धन्यवाद वकील साहेब. महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शेतकरी, व्यापारी, वाहन चालक, कुरेशी समाज, शेतमजूर, अल्पसंख्याक समाज याच्यावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आयोजित केलेले या मेळाव्याचे आयोजक नसीरभाई कुरेशी, राजेंद्रजी कसबे आणि समज नावं घेत नाही आता, सर्व समस्त बांधव, मी इथं माझी भूमिका व्यक्त करताना मला एवढं सांगायचंय की मी हिंदू आहे. मी हिंदू आहे म्हणून माझा मुसलमानासोबत दोष करणं फार चुकीचं आहे. कारण नव्वद टक्के शेतकरी जनावर पाळतात, व्यापाऱ्याचा रोल फक्त दहा टक्के आहे. नव्वद टक्के लोकांचे उदरनिर्वाह हा जनावरावरच आहे. आणि जनावर पाळत असताना तो हिंदू आणि तो मुस्लिम हा भेदभाव कधी केला जात नाही. परंतु कधी तर भांडण लावायचा प्रसंग आला की त्या टायमाला एखादी वाहन चालक जर मुस्लिम समाजाचा असेल आणि त्याच्यामध्ये जनावर जर हिंदू समाजाचे असतील तर त्या वाहन चालकाला अडवलं जातं. ही चुकीच्या पद्धतीनं अडवणूक करायची भूमिका या समाजामध्ये काही लोक करत आहेत. आता इथं बरोबर वक्त्याने सांगितले, गोशाळा चालवणारे, मी त्यांच्यावर दोष देत नाही. काही गोशाळा चालवणारे अत्यंत चांगली गोशाळा चालवतात आणि त्याने व्यवसाय न करता गोशाळा प्रामाणिकपणे चालवणारे सुद्धा लोक आहेत. आपण गाईला माता म्हणतो, भारताची माता काय म्हणतो? मुस्लिम समाजामध्ये, मुस्लिम राजवटीमध्ये सुद्धा गाईला माताच मानली जातो.
गाईचं संवर्धन करायचं, गाईचं जतन करायचं, गाईचं वाढलं झालं पाहिजे, याची भूमिका सर्व समाजाची मिळून आहे. गाय एका समाजाची आणि एका समाजाची नाही असा मत भेदभाव केला करायला नको आहे. छत्रपती शिवाजी महाराजाच्या या जन्मभूमीमध्ये आपण जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी